नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सो या व्हिडिओमध्ये आपण एम बी बी एसचा कॅप राऊंड थ्रीचा हा रँक वाईज कट ऑफ बघणार आहोत की कोणत्या रँकला क्लोज झालेला आहे कोणत्या कॅटेगरीचा. ओके, सो सर्वात आधी जर चॅनलला नवीन असाल तर कृपया तुम्ही चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या, कारण या चॅनलवर तुम्हाला ऑल कोर्सेसचा कट ऑफ असेल, काही अपडेट असतील किंवा काही जरी त्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन असेल ते तुम्हाला इथेच मिळणार आहे, राईट. आणि ज्यांना कोणाला आता B D S stray vacancy असेल, M B B S stray vacancy असेल किंवा B M S, B H M S, B U M S, physiotherapy असेल, याची जर चॉईस फिलिंग घ्यायची असेल तर त्यांनी सर्वांनी seven two one nine five nine two zero six five या नंबरवर मला व्हॉट्सॲपवर मॅसेज करायचा आहे. मी तुमची चॉईस फिलिंगची लिस्ट ही बनवून देईल. ओके, सो आता इथे आपल्याला बघू शकतो की हा कॅटेगरी वाईज इथे ऑल इंडिया रँक आहे, क्लोजिंग ऑल इंडिया रँक, म्हणजे या रँकवर इथे क्लोज झालेला आहे आपलं सीट एम बी बी एसचं कॅप राऊंड थ्रीचं, राईट. सो सर्वात फर्स्ट बघा, आता याच्यामध्ये आपल्याला डिफरन्स दिसत आहे की बऱ्याच कॅटेगरीमध्ये तीन चार हजाराचा इथे रँकनुसार डिफरन्स आलेला आहे आणि बऱ्याच कॅटेगरीमध्ये अजून खूप जास्त मार्क्सचा डिफरन्स आपल्याला तिथे दिसून येतो, राईट. सो सर्वात आधी आपण इथं बघूया की फर्स्ट आहे ओपन कॅटेगरीचा कट ऑफ, तो गेलेला आहे आठ पंच्याऐंशी हजार सॉरी पंच्याऐंशी हजार सातशे चोवीसवर तिथे क्लोज झालेला आहे, राईट. म्हणजे ज्यांचा कोणता रँक हा होता त्यांना सीट मिळालेला असेल, I hope so, त्यांनी चॉईस फिलिंग केली असेल बरोबर. आणि ज्यांना नाही मिळाले तर त्यांना स्ट्रे व्हॅकन्सीमध्ये चान्स आहे, चान्स घेऊ शकता, ट्राय करू शकता. त्यानंतर ओ बी सीसाठी शहाऐंशी हजार पाचशे एकसष्टवर क्लोज झालं आहे. एस सी बी सीसाठी अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे एकसष्टवर क्लोज झालेला आहे, राईट. त्यानंतर आपण इथे बघू शकतो व्ही जे कॅटेगरीसाठी एक लाख सत्तावीस हजार सहाशे एकतीसवर इथे क्लोज झालेला आहे एम बी बी एसचं सेमी गव्हर्नमेंटचं सीट, राईट. त्यानंतर आहे एन टी बी कॅटेगरीसाठी एक लाख सेहेचाळीस हजारवर इथे क्लोज झालेला आहे, राईट. Then नंतर आपण इथे बघू शकतो की एन टी सी कॅटेगरीसाठी शहाऐंशी हजार चारशे तीनवर क्लोज झालेला आहे एम बी बी एसचं सीट. नंतर एन टी टी कॅटेगरीसाठी पंच्याऐंशी हजार आठशे एकोणनव्वद रँकवर क्लोज झालेला आहे आणि एस सीसाठी एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार चौतीसवर क्लोज झालेला आहे. तर एस टीसाठी इथे तीन लाख बहात्तर हजार आठशे बेचाळीस रँकवर क्लोज झालेला आहे. म्हणजे बघा इथे कट ऑफ हा डिक्रीजच झालेला आहे. कोणी म्हणत होतं की कट ऑफ हा सेमच राहील किंवा इन्क्रीज होईल, सो असं काही झालेलं नाही आहे. कट ऑफ हा खाली झालेला आहे. आता स्ट्रे राऊंडला आता ते डिपेंड करतं, जर न्यू कॉलेजेस आले तर तुम्हाला नक्की सीट मिळेल, पण जर न्यू कॉलेजेस नाही आले तर ते तुमच्या सीट मॅट्रिक्सवर डिपेंड करतं की तुम्हाला तिथे सीट मिळेल की नाही, राईट. आणि मेन म्हणजे तुमची जी चॉईस फिलिंग आहे ती तुमची प्रॉपर पाहिजे, राईट. नवीन कॉलेज आले तर खूप चांगली गोष्ट, नाही आले तरी पण चॉईस फिलिंग प्रॉपर करा, राईट. आपल्याला समजेलच की आपला नंबर लागेल की नाही जेव्हा सीट मॅट्रिक्स येईल तेव्हा, ठीक आहे. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि अशाच अपडेटसाठी चॅनलच्या बेल आयकॉनला प्रेस करा, ठीक आहे. Thank you.